अहिल्यानगर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अबू आझमी यांच्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने निदर्शने काढण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अबू आझमी यांच्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने निदर्शने. औरंगजेबच्या विचारांच्या लोकांना महाराष्ट्रात फिरून देणार नाही, संपत बारसकर. औरंगजेब याने छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूर पद्धतीने हत्या केली. त्या औरंगजेबाचा उल्लेख उत्तम प्रशासक म्हणून अबू आझमी यांनी केल्याचा निषेधार्थ राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे निदर्शन छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये करण्यात आले. औरंगजेबाच्या विचारांच्या लोकांना महाराष्ट्रात फिरून देणार नाही, maharashtra हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावरती चालतो, अशा बांडगुळ अबू आझमी याला आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी दिलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अबू आझमी यांच्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने निदर्शने करताना शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, महिला जिल्हाध्यक्ष आशाताई निंबाळकर, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, महेश मंगेश खताळ, युवराज शिंदे, सागर गुंजाळ, केतन क्षीरसागर, संतोष ढाकणे, वैभव ढाकणे, लताताई पवार, रेणुका पुंड, अंजली आव्हाड, सूरज शिंदे, सागर पंधारे, सोनू घेमुंड, दिनेश जोशी, राजेश भोसला, राजेश भालेराव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने अबू आझमी यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच त्यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी congress पार्टी ahmednagar आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे सर्व राष्ट्रवादी congress पदाधिकारी, महिला पदाधिकारी व राष्ट्रवादी congress पार्टीचे सर्व सदस्य, सर्व विभागातील प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये आज आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचं मुख्य कारण असं की ती जी काल औरंग्याची जी अवलाद आहे अबू आझमी, त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा ज्या पद्धतीने छळ झाला आणि हा छळ झालेला छावा चित्रपट जो आलाय त्यात आपल्या सगळी सतत त्या सामान्य माणसापर्यंत आपल्यापर्यंत गेलेली आहे. आणि त्यांनी उल्लेख केलाय की कोण औरंग्या तो त्या काळातला उत्तम प्रशासक होता, तो तुझ्या इथे नवरा असेल तिकडं आणि तुला त्याला जर लय पुळका असेल तर तू तू पाकिस्तानला त्याला घेऊन जा आणि तू ज्या विचाराची जी अवलाद आहे त्या सुद्धा पाकिस्तानला घेऊन जा. आणि या ठिकाणी आम्ही निश्चित सांगतो की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra आहे, हा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा maharashtra आहे. तिथं कुठल्याही प्रकारचा औरंग्यासारख्या अवलादींचा विचाराचा कुठल्याही माणसाला आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात फिरून देणार नाही. अशा प्रकारचे आम्ही राष्ट्रवादी congress पार्टी नगर शहराच्या वतीने सांगतो आणि निश्चितच त्याला अहिल्यानगरीत तर आम्ही येऊनच जाणार नाही. आला तर त्याला त्याच्या औरंग्याची अवलाद आम्ही त्याला त्याला दाखवून देऊ, पण त्याला महाराष्ट्रात सुद्धा आम्ही फिरून देणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आमच्या हिंदू रक्षक आमदार संग्राम भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ काल जो एक लंडको आहे अबू आझमी, जो बोललेला आहे की औरंग जो प्रशासक उत्तम होता व तो त्यावेळेस अफगाणिस्तान पर्यंत त्याचं राज्य होतं व सोन्याची चिडिया होती, तर याला एवढं होतं सोन्याची चिडिया होती तर यांनी याच्या तिकडे घालावी अफगाणिस्तानमध्ये. आणि जे कोणी आता असं औरंग्याचं जर कोणी उदात्तीकरण करत असतील, कोणते पण लांडे असू, त्यांना आमच्या नगर अहिल्यानगर सर्व आमदार संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली या लांड्यांना आम्ही एक चांगला धडा शिकू, परत जर औरंग्याचं कोणी उदात्तीकरण केलं तर.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.